जीवनात गुरु का करावे आणि गुरु केल्याने काय मिळते? प्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. जीवनात आपल्याला लहानपणीपासूनच गुरु भेटत असतात. सर्वात पहिला गुरु आई आणि वडील, दुसरे गुरु शिक्षक आणि सर्वात मोठे गुरु जे आपल्या ह्या देहाचा काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या पाच अवगुणापासून दूर घेऊन जातात आणि आपल्याला मोक्षाची वाट दाखवतात. जीवनात गुरु आल्यामुळे आपल्यात सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढतो. जसे स्वामींचे बोल आहेत, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ऐकलं आणि वाचले तरीही मनातील भीती दूर पळून जाते. संकटातून सुटण्याचे मार्ग मिळायला लागतात. आपण जेव्हा स्वामींना मनोमन आपले गुरु मानतो, आपले सर्वस्व मानतो, तेव्हा स्वामींनी आपले मनगट पकडलेले असते. त्यामुळे आपण कधीही चुकीच्या रस्त्यावर जात नाही. स्वामी आपल्याला योग्य तेथे नेऊन पोहोचवतात. स्वामी सतत आपल्या सोबत निर्गुण रूपात राहतात आणि आपले जीवन सुखी व आनंदी करतात. त्यासाठी आपण गुरुऋण फेडण्याची संधी गुरुपौर्णिमेला असते. म्हणा श्री स्वामी समर्थ.